एक मोठी बातमी अगदी सुरुवातीलाच समोर येते. रत्नागिरीमध्ये मुंबई गोवा महामार्गावरती निवळी या घाटामध्ये अपघात झालेला आहे. LPG टँकरनं मिनी बसला जोरदार धडक दिली आणि त्यामुळे मिनी बस पलटी झालाय. अपघातानंतर LPG टँकरमधून गॅस गळती सुद्धा सुरू झाली, तर एका घराला यामुळे आग लागल्याची माहिती आहे आणि या अपघातात बसमधील प्रवासी जखमी झालेत, त्यांच्यावरती जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अतिशय भीषण असा अपघात आपण पाहतोय. मुंबई गोवा महामार्गावरती टँकरचा भीषण अपघात झालाय. मिनी बसला धडक दिली आणि ज्यामुळे LPG gas cylinder gas जो आहे तो गळती झाला. याचा फटका प्रवाशांना सुद्धा बसलेला आहे. बसमधील प्रवासी जखमी झाले, त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर एक घर जळाल्याचीही यामध्ये माहिती मिळते. रत्नागिरीतल्या या घटनास्थळावरून अगदी थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांनी. पाहूयात तिथली परिस्थिती कशी आहे.
मुंबई गोवा महामार्गावर निवळी घाटामध्ये भीषण अपघात झालेला आहे. गॅस टँकर पलटी झालेला आहे आणि त्याचबरोबर बस देखील ही पलटी झालेली आहे. गॅस टँकर हा रत्नागिरीच्या दिशेने जात होता आणि हा रत्नागिरीवरून हा चिपळूणच्या दिशेने जात होता आणि बस जी आहे ती रत्नागिरीच्या दिशेने जात होती. मात्र या गॅस टँकरची धडक ही बसला लागली आणि ही बस ही खाली रस्त्याच्या खाली कलंडलेली आहे. जवळ 25 ते 30 फूट ही बस खाली गेलेली आहे. मिनी बस आहे आणि या बसमध्ये जवळपास ती 35 ते 40 प्रवासी होते आणि या बसमधून हे रत्नागिरीच्या दिशेने जात होते आणि एकंदरीत पाहिलं तर या बसमधील प्रवासी जे आहेत ते जखमी झालेले आहेत. हा गॅस जो आहे तो लिकेज झालेला आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर आता अग्निशमन दल देखील आलेला आहे. या गॅसमुळे इथल्या बाजूच्या घराला देखील आग लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकंदरीत मोठ्या प्रमाणात इथं जे आहे ते पॅसेंजर जे आहेत ते जखमी झालेले आहे आणि जखमींना रत्नागिरीमध्ये हलवण्याचं काम सध्या सुरू आहे. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.